सर्वांना नमस्कार. तर आज आम्ही निघालेलो होतो नाशिकला. माझे चुलत भैया जे आहेत त्यांचा रिटायरमेंटचाच प्रोग्राम ठेवण्यात आलेला होता 31 डिसेंबरला. तर घरातली मी सर्व कामे जी आहेत ती पटपट आवरून घेतलेली होती, कारण मुलं जी आहेत ती स्कूलला गेलेली होती, त्यांना सोबत नेणार नव्हतो कारण त्यांना सुट्टीच मिळालेली नव्हती. आणि शुभ्राचे पप्पा पण हाफडे घेऊन आलेले होते, त्यामुळे मी घरातली सर्व कामे पटकन आवरली आणि 11 वाजता आम्ही इथे शार्प पोहोचलेलो होतो, कारण कार्यक्रमाचा टायमिंग जो आहे तो 11 ते 2 ठेवलेला होता, पण हळूहळू सर्व गेस्ट येत होते आणि आमची केदारे फॅमिली सर्वजण इथे आलेलो होतो आम्ही. इथे आल्यानंतर आम्ही सर्व जावा एकत्र आलेलो होतो आणि मग सर्वांच्या छान गप्पा गोष्टी चाललेल्या होत्या. तर प्रत्येकाचे वेगवेगळे ग्रुप पडलेले होते, म्हणजे आमच्या जावांचे वेगळे ग्रुप, आमच्या चुलत सासवांचे वेगळे ग्रुप आणि आमच्या मुलींचे वेगळे ग्रुप होते, म्हणजे आमच्या पुतण्यांचे. तर अशा सर्वांच्या सर्व गप्पा गोष्टी चाललेल्या होत्या. आणि मग त्यानंतर लगेचच पाहुणे वगैरे आलेले होते, सर्व दोन्ही कुटुंब एकत्र आलेले होते. म्हणजे आमच्या ज्या चुलत जाऊबाई आहेत संगीताताई, त्यांची फॅमिली आणि केदारे फॅमिली असे सर्वजण एकत्र आलेलो होतो आम्ही. आणि मग हा तो प्रोग्राम छान चालू झालेला होता. आमच्या दादांनी फॉरेस्ट खात्यामध्ये 35 वर्षांची जी त्यांची सर्व्हिस आहे ती पूर्ण केलेली होती. तर त्यांना या शुभेच्छा देण्यासाठीच आम्ही सर्वजण एकत्रित जमा झालेलो होतो इथे, कारण दादांचा स्वभावच इतका छान आहे, इतका प्रेमळ आहे की सर्वांना त्यांच्याविषयी कौतुकच वाटतं आणि अभिमान देखील वाटतो. कार्यक्रमाची जी सुरुवात आहे ना ती इतकी छान केलेली होती, म्हणजे त्यांच्या सुरुवातीपासूनचा जो प्रवास, तर त्यांचे 35 वर्षांची जी सर्व्हिस आहे ती पूर्ण होईपर्यंतचा जो काळ आहे तिथपर्यंतचा त्यांचा जो प्रवास आहे त्याची इतकी छान मांडणी केलेली होती की सर्वांना खूप छान वाटत होतं ऐकायला पण. आणि त्यानंतर सर्वांनी त्यांचं औक्षण पण केलेलं होतं. म्हणजे औक्षण करण्यासाठी दादांच्या बहिणी, पुतण्या, भाच्या, मुली असे सगळेजण तिथे आलेले होतं. आणि आम्ही जरी दादांच्या भावजाई असलो तरी दादांनी कधीही आम्हाला भावजायांसारखं ट्रीट केलेलं नाही आहे. म्हणजे नेहमी आम्हाला त्यांच्या मुलींसारखंच ते वागवतात. त्यांच्या बोलण्यात पण इतका प्रेमळपणा असतो की आल्यानंतर पहिल्यांदा विचारतात, काय गं बाई, कशी आहेस तू? तर हे त्यांचे जे वाक्य आहेत ना हे ऐकल्यानंतरच इतकं छान वाटतं. म्हणजे इतके आदरपूर्वक बोलतात ना की माणसाला स्वतःहूनच त्यांच्याशी बोलण्याचं किंवा त्यांच्याविषयी आदरच वाटतो. दादांच्या सेवानिवृत्ती समारोहासाठी त्यांचा जो स्टाफ आहे, म्हणजे इतक्या दिवस त्यांच्यासोबत जो त्यांचा सहकारी वृंद होता ते सर्वजण इथे उपस्थित होते आणि सर्वजण त्यांचं भरभरून कौतुक पण करत होते. त्यानंतर दादांनी दीपप्रज्वलन केलं आणि कार्यक्रमाची सुरुवात पण छान झालेली होती. त्यानंतर त्यांचे जे सहकारी होते त्यांचं सर्वांचं स्वागत जे आहे ते आमच्या सासऱ्यांनी केलेलं होतं, कारण त्यांना पण दादांविषयी खूप अभिमान वाटत होता की 35 वर्षांची जी सर्व्हिस आहे ती अगदी छान यशस्वीरित्या त्यांनी पूर्ण केलेली होती. आणि दादांच्या या प्रवासामध्ये त्यांना भक्कम साथ देणाऱ्या आमच्या ताई, म्हणजे आमच्या मोठ्या जाऊबाई, अगदी तितक्याच दादांसारख्याच प्रेमळ आहेत त्या पण. आम्हा सर्वांसाठी आदर्श कुटुंब, आदर्श कपल आहेत ते दोघंही.
प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये चढ उतार हे येत असतात, पण एकमेकांची साथ ही खूप मॅटर करते, मला तरी असं वाटतं. कारण दोघांचीही एकमेकांना साथ असेल आणि भक्कम आधार जर असेल तर मला वाटतं येणाऱ्या कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची ताकद आपल्यामध्ये आपोआपच येते. कारण मुळात आपली ताकदच आपला परिवार, आपलं कुटुंब असतं, बरोबर की नाही? कार्यक्रमासाठी आलेला प्रत्येकजण दादांना शुभेच्छा देण्यासाठी इथे आलेले होते आणि प्रत्येकाला दादांविषयी काही ना काही बोलण्याची इच्छाच होत होती. दादांच्या सहकाऱ्यांनी पण त्यांच्या कामाविषयी खूप स्तुती केलेली होती आणि खरंच दादा मुळात आहेतच तसे कष्टाळू. दादांची जी मुलं आहेत नानू आणि तेजस, दोघांनी पण खूप छान शिक्षण घेतलेलं आहे आणि खरंच दोन्ही मुलांना त्यांच्या वडिलांच्या कष्टांची जाणीव आहे. मला वाटतं प्रत्येक मुलांना आपल्या आईवडिलांच्या कष्टांची जाणीव ही हवीच, कारण हा जो प्रोग्राम आहे हा दादांच्या मुलांनी आणि त्यांच्या मेहुण्यांनी मिळून केलेला होता पूर्ण. कारण त्यांचे जे मेहुणे आहेत त्यांना पण दादांनी आणि ताईंनी आईवडिलांसारखंच प्रेम दिलेलं आहे. कारण खूप लहान वयामध्येच ताईंचं लग्न झालेलं होतं आणि हे सर्वजण खूप लहान असतानाच दादा आणि ताई दोघांनीही त्यांना सांभाळलेलं आहे. म्हणजे आईवडिलांनंतर जर त्यांच्या आयुष्यामध्ये दुसरं कुणाचं स्थान असेल तर ते ताई आणि दादा यांचं आहे. तर ताईंनी पण सहकारी वृंद जो होता दादांचा त्यांचं स्वागत केलेलं होतं आणि ह्या ज्या ताई आहेत त्यांनी पण दादांचं खूप भरभरून कौतुक केलेलं होतं की दादा कसे सहकार्य करतात, म्हणजे कसं आम्हाला सांभाळून घ्यायचे, असं सर्व गोष्टींचं जे माहिती आहे ती आम्हाला सर्वांना सांगत होते सर्वजण. ह्या वेळेचं 31 डिसेंबर जे आहे ते दादांच्या खूप लक्षात राहण्यासारखं आहे, कारण 31 डिसेंबरलाच त्यांची रिटायरमेंट झालेली होती. 31 डिसेंबरलाच त्यांचा जन्मदिवस पण आहे आणि 31 डिसेंबर ह्या नवीन वर्षाची सुरुवात पण होती त्यांच्यासाठी. तर नक्कीच तिहेरी योग हा जुळून आलेला होता त्यांच्या आयुष्यातला, त्यामुळे हा खूप आनंदाचा दिवस आणि त्यांच्या नेहमी स्मरणात राहील असा हा दिवस झालेला होता त्यांच्यासाठी. आमच्या शुभ्रा आणि विवानला पण या प्रोग्रामला येण्याची खूप इच्छा होती, कारण मुलांना पण खूप आवडतात हे काका काकू. कारण कधीही कुठेही भेटले ना की मुलांना खाऊ तर देणार किंवा खाऊ आणण्यासाठी पैसे तरी देणार आणि मुलांना आणखी काय पाहिजे, म्हणजे मुलांचं जे वय असतं ना की याच गोष्टी त्यांच्या लक्षात राहण्यासारख्या असतात. कोण आपल्याला जीव लावतं, कोण म्हणजे आपल्यापेक्षा जास्त मुलांना पटकन कळतं. त्यामुळे लहानांपासून तर मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडणारे जे आहेत आमचे दादा आणि ताई, तर यांच्याविषयी सर्वजण भरभरून कौतुकच करत होते आणि ते मुळात आहेतच कौतुक करण्यासारखे. तसा तर प्रोग्रामचा टायमिंग होता 11 ते 2, पण सर्वांना काही ना काही दादांविषयी बोलायचं होतं, त्यामुळे खूप वेळ झालेला होता, बराच उशीर झालेला होता आणि आम्ही मुलांना सोबत आणलेलं नव्हतं, तर त्यामुळे आम्हाला घरी जाण्याची ओढ लागली होती, कारण मुलांना आम्ही सोबत आणलेलं नव्हतं. त्यानंतर आमच्या सासऱ्यांनी पण त्यांचे मनोगत व्यक्त केलेले होते आणि दादांच्या काही लहानपणीच्या ज्या आठवणी होत्या त्यांना उजाळा पण दिलेला होता. तर आणि दादांच्या मुलांनी पण त्यांचे मनोगत व्यक्त केलेले होते. पण बोलण्यासारखं खूप काही होतं, पण वेळेअभावी कुणालाही जास्त बोलता आलेलं नव्हतं, कारण ऑलरेडी खूप वेळ होऊन गेलेला होता. आणि दादांचे जे जावई आहेत त्यांनी, म्हणजे आमचे पण जावईच येतात, तर त्यांनी पण खूप छान त्यांचं मत व्यक्त केलेलं होतं. मुलं पण खूप वैतागलेली होती, त्यामुळे मग कार्यक्रम थोडासा आवरता घेतलेला होता. नानूला आज वडिलांविषयी बोलताना खूप भरून येत होतं आणि मुले तशाही खूप हळव्या असतात, पण तेजस पण खूप हळवा आहे, म्हणजे त्याला पण बोलताना खूप भरून येत होतं. त्यानंतर सर्वांनी केक कटिंग केलेली होती, कारण दादांचा बड्डे पण होता आणि ते सेलिब्रेशन पण त्यांना आम्हा सर्वांसोबतच सेलिब्रेट करायचं होतं. तर दोघांनीही एकमेकांना छान घास भरवलेला होता केकचा. तर असा दादा आणि ताईंचा सेवानिवृत्तीचा जो समारोह ठेवण्यात आलेला होता हा खूप छान झालेला होता. आणि त्यानंतर लगेचच शुभ्राचे पप्पा पण दादांना शाल टोपी वगैरे देण्यासाठी गेलेले होते. आणि ते झाल्यानंतर लगेचच आम्ही दोघांनी मिळून दादांना छान पुष्पगुच्छ पण दिलेला होता, छान त्यांना शुभेच्छा दिलेल्या होत्या. आणि यापुढचा जो काळ आहे तो आमच्या ताईंना पण थोडासा द्यावा त्यांनी जो वेळ आहे तो, कारण कसं आहे ना, दादांना तरी सेवानिवृत्ती झाली आहे दादांची, पण ताईंची झालेली नाही आहे. तर यावर थोडंसं आमचं छान गप्पा गोष्टी पण झालेल्या होत्या. त्यानंतर आमच्या संगीताताई, सुरेखाताई यांना येण्यासाठी थोडासा वेळ झालेला होता. तर आमच्या चुलत जावा ज्या आहेत त्या त्यांना बोलत होत्या, विचारत होता का बरं एवढा वेळ झालेला होता. त्यानंतर आम्ही सर्वजण एकमेकांना थोड्या वेळासाठी का होईना भेटलो, बोललो, छान गप्पा गोष्टी झालेल्या होत्या आमच्या. आणि मग लगेचच आम्हाला निघायचं. आम्ही सर्वजण दादांना शुभेच्छा देण्यासाठी खास वेळात वेळ काढून तिथे गेलेलो होतो. त्यासाठी दादांना आणि ताईंना खूप छान वाटत होतं, खूप आनंद झालेला होता त्यांना की त्यांनी जे दोन्हीही कुटुंब एकत्रितपणे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले होते. तर कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? भेटूया पुढील ब्लॉगमध्ये. बाय.